कल्याणमध्ये भाजपच्या कार्यकर्त्याला मारहाण करण्यात आली आहे. भाजप शहर कमिटीच्या वतीने या घटनेचा तीव्र निषेध करण्यात आला. कल्याणच्या पारनाका परिसरात भाजपचे जुने कार्यकर्ते हेमंत परांजपे यांना अज्ञात आरोपींकडून मारहाण करण्यात आली होती. या घटनेचा CCTV footage देखील समोर आला आहे. या मारहाण प्रकरणानंतर भाजपच्या कार्यकर्त्यांमध्ये संतापाची लाट पसरली आहे. भाजपचे kalyan पश्चिम मंडळ अध्यक्ष वरुण पाटील यांच्या नेतृत्वात शहर कार्यालयावरती विरोध प्रदर्शन करण्यात आलं. दरम्यान माध्यमांशी बोलताना हा हल्ला परांजपेंवर नसून भाजपवर आहे. आरोपींनी तोंडावर रुमाल बांधून मारहाण केली. तुमच्यात दम असेल तर आव्हान द्या आणि समोरासमोर येऊन लढा, अशी संतप्त प्रतिक्रिया शहराध्यक्ष वरुण पाटील यांनी दिली आहे.
भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ कार्यकर्ते आणि भारतीय जनता पार्टीवरती नितांत श्रद्धा असणारे हेमंत परांजपे यांच्यावरती रात्री भ्याड हल्ला झालेला आहे आणि गंभीर स्वरूपाची दुखापत त्यांना झालेली आहे. अज्ञात इसमांनी येऊन तोंडाला रुमाल बांधून त्यांना मारहाण केलेली आहे. तुम्ही मारहाणीचा व्हिडिओ बघाल तर त्यांचा जीव देखील जाण्याची शक्यता त्या मारहाणीमध्ये होती. आणि हा हल्ला कशामुळे झालाय, कोणी करायला लावलाय, याचा तपास हा तात्काळ झाला पाहिजे. कारण की हा हल्ला हेमंत परांजपे यांच्यावरती नसून हा भारतीय जनता पार्टीच्या एका कार्यकर्त्यावरती आणि भारतीय जनता पार्टीवरती आहे असा आमचा समज आहे. आणि हा हल्ला कुठल्या हेतूने झाला आहे, याला कुठलं स्वरूप आहे हे समजणं खूप गरजेचं आहे. त्याच्यामुळे आम्ही आज या गोष्टीचा निषेध करतो आणि पोलीस प्रशासनाला विनंती करतो की 12 तासाच्या आत जर आरोपी आपण शोधून काढावे, जर 12 तासाच्या आत आरोपी आपण नाही शोधले तर अजून गंभीर असा आम्ही अजून तीव्र असा आंदोलन या शहरामध्ये भारतीय जनता पार्टी उभं करेल आणि आरोपी जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत या शहरामध्ये भारतीय जनता पार्टी आंदोलनाचा पावित्र्य घेईल. आणि येणाऱ्या काळामध्ये भारतीय जनता पार्टीकडे का भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याकडे जर कोणी तिरक्या नजरेने जरी बघितलं तरी त्याला जशास तसं उत्तर देण्यासाठी हे सर्व भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते सक्षम आहेत. आणि हे जे कृत्य केलेलं आहे त्यांना आम्ही इशारा देऊ इच्छितो की असे कृत्य करण्यापेक्षा आव्हान देऊन समोर या आणि बघा आमची ताकद काय आणि भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याची ताकद काय. असे भ्याड हल्ले करून लपून छपून लोकांना पुढे करून तोंडाला रुमाल लावून जो कोणी हे हल्ले करायला लावत असेल त्याच्यामध्ये जर हिंमत असेल तर त्यांनी समोर यावं, जागा त्यांची, वेळ त्यांची आणि समोर असेल भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आणि मग ताकद आम्ही बघू तुमची ताकद आहे का आमची ताकद आहे.